नमस्कार, मी जयश्री स्वागत करते तुमचे माझ्या चॅनलवरती Stich by jayshree. मैत्रिणींनो, आज आपण ब्लॅंकेट पासून कुशन कसं बनवायचं ते शिकणार आहोत. तर आपल्या घरात खूप साऱ्या अशा ओढण्या असतात ज्या की आपण वापरत नसतो आणि तशाच ठेवून देत असतो. तर या ओढण्यांचा आणि ब्लँकेटचा वापर करूनच आपण कुशन बनवणार आहोत. पण त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. तर इथे आपण एक ब्लँकेट घ्यायचं आहे. आपण काय करतो, हिवाळा संपलं की ब्लँकेट वगैरे आपण घडी घालून कुठेतरी ठेवून देतो घरामध्ये. तर तसे न करता तर त्याचा आपण परतसुद्धा वापर करू शकतो. तर आपले हे सिंगल जे ब्लँकेट असतात त्याचा आपण वापर करू शकतो. जास्त मोठे जे ब्लँकेट असतात ते आपण इथे वापरू शकत नाही, किंवा तुमचे ब्लँकेट फाटलेले असतील किंवा तुम्ही ते फेकून देणार असाल खराब झालेले तर त्याचासुद्धा आपण इथे रियूज करू शकतो. तर मी हे इथे माझं एक ब्लँकेट घेतलेलं आहे जे की मी वापरत आहे आणि आता ते मी ठेवून पण देणार आहे थंडी वगैरे संपली की. तर त्यामुळे म्हटलं त्याचा काहीतरी वापर करावा म्हणून मी ते आज घेतलेलं आहे कुशन बनवण्यासाठी. तर असं एक ब्लँकेट घ्यायचं आहे आणि ते आपल्याला उंचीच्या साईडने व्यवस्थित चुन्या घालून घ्यायच्या आहे त्याच्या. तुम्ही बघू शकता रुंदीला ते पकडायचं नाही आहे, उंचीला म्हणजे लांबीच्या साईडने ते आपल्याला पकडून घ्यायचं आहे आणि असं गोल गोल फिरवून गोल बनवून घ्यायचा आहे त्याचा व्यवस्थित गोल. आणि ब्लँकेट कसा स्पंजी असल्यामुळे त्याचं कुशन खूपच छान दिसते. तर ब्लँकेटला असं आपल्याला गोल गोल बनवत जायचं आहे व्यवस्थित पकडून घट्ट, ते सुटता कामा नये किंवा लूज पण होता कामा नये. तर अशा प्रकारे आपल्याला त्याची चुंबळ बनवून घ्यायची आहे. तर इथे मी ही ब्लँकेटची चुंबळ बनवून घेतलेली आहे आणि आता ती चुंबळ आपल्याला व्यवस्थित पक्की करून घ्यायची आहे जेणेकरून ती सुटणार नाही सहज. तर तुम्ही बघू शकता मी खालून थोडासा ब्लँकेटचा भाग आहे तो वरती ओढून घेतलेला आहे जेणेकरून आपली चुंबळ इथे व्यवस्थित पक्की झालेली आहे. तर तुम्हाला याआधी मी साडीचे कुशन वगैरे बेडशीटचे कुशन हा सुद्धा व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर टाकलेला आहे. तुम्ही जर तो बघितला नसेल तर तो तुम्ही बघू शकता. तर इथे मी ओढणी घेतलेली आहे, ओढणीची डबल फोल्ड करून घेतलेली आहे. तुमच्याकडे मोठा ब्लाऊज पीस असेल तर तुम्ही ब्लाऊज पीसचा सुद्धा वापर इथे करू शकता किंवा साडीचा तुकडा असेल तर त्याचा सुद्धा इथे तुम्ही वापर करू शकता.
तर मी इथे ओढणी घेतलेली आहे आणि एक बांगडी घेतलेली आहे. अतिशय सोपी प्रोसेस आहे, कुणालाही सहज जमेल, काहीही अवघड नाही आणि घरच्या घरी आपल्या खूप साऱ्या पैशांची बचत होते. तर अशा प्रकारे बांगडी मी ओढणीच्या खाली ठेवून घेतलेली आहे आणि मी इथे एक कॉन्ट्रास्ट कपडा घेतलेला आहे. कपडा कॉन्ट्रास्ट हा ऑप्शनल आहे, तुम्हाला लावायचा असेल तर लावा, नाही लावला तरी चालेल. मी इथे लावलेला आहे कारण मला ओढणीला जरा मॅचिंग तो भेटला. तर बांगडी व्यवस्थित रबर बँडच्या साहाय्याने आपल्याला पक्की करून घ्यायची आहे आणि ओढणी पुन्हा आपल्याला व्यवस्थित अंथरून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता खूप सुंदर अशा आपल्या तिथे प्लेटसुद्धा तयार झालेल्या आहे. अतिशय सोपी पद्धत आहे आणि या ब्लँकेटचा किंवा आपल्या इतर घरातल्या कोणत्याही गोष्टीचा आपण जुन्या कपड्यांचा वगैरे रियूज केला तर आपल्याच पैशांची खूप सारी बचत होते. तर अशा प्रकारे मी बांगडी हळूच वरती ओढून घेतलेली आहे, जास्त बाहेर काढायची नाही. तर आपल्याला काय करायचे आहे, इथे ओढणीच्या छोट्या छोट्या प्लेट्स करून मध्ये बांगडीच्या खाली खोचून घ्यायचे आहे. तर अशा प्रकारे हळूहळू सगळं प्लेट्स आपल्याला व्यवस्थित बांगडीच्या खाली पक्कं करायचं आहे. ना हे कापायचं आहे आणि ना शिवायचं आहे. अतिशय सोपी प्रोसेस आहे. तर आपण आपल्याला पाहिजे तेव्हा हे खोलू शकतो आणि वॉश पण करू शकतो, किंवा तुम्हाला वाटल्यास तुम्ही इथे दुसरी ओढणी लावायची तर तुम्ही तीसुद्धा इथे लावू शकता. तर मी तुमच्यासाठी असेच यूजफुल व्हिडिओ घेऊन येत असते, त्यामुळे तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका. जे काही व्हिडिओ टाकेल मी ते तुम्हाला लगेच दिसतील. तर अशा प्रकारे आपल्याला अगदी छोट्या छोट्या चुन्या घेऊन, प्लेट्स घेऊन ओढणी बांगडीच्या खाली खोचून द्यायची आहे. इथे अजिबात शिवायची सुद्धा गरज नाही, कारण ब्लँकेट स्पंजी असल्यामुळे ओढणी तिथे छान सेट झालेली आहे आपली. अतिशय सोप्या पद्धतीने आपलं हे कुशन अगदी रेडी झालेलं आहे. तुमच्याकडे जर कार असेल तर तुम्ही कारमध्ये सुद्धा हे कुशन वापरू शकता किंवा घरात सोफ्यावर सुद्धा हे वापरू शकता. तर अगदी सुंदर असं तयार झालेलं आहे, तुम्ही बघू शकता दोन्ही साईडने. तर घरात तुमच्या चादर, ब्लँकेट वगैरे असं असेल, खराब झालेलं असेल तर, किंवा साडी जरी असेल, साडीपासून जरी बनवलं तरी हे छानच दिसतं. तुम्ही बघू शकता, ती कुणाला कळणारसुद्धा नाही की त्यामध्ये आपण ब्लँकेट घातलेला आहे. तर अशी सुंदर असं आपलं हे कुशन तयार झालेलं आहे.
दोन्ही साईडनी कुशन तुम्ही बघू शकता, अतिशय पक्कं असं झालेलं आहे. मी तुम्हाला खाली वरती सुद्धा ते करून दाखवलेलं आहे, ते अजिबात सुटणार सुद्धा नाही आहे. आणि तुम्हाला जर वाटलं तर ते सुटेल तर तुम्ही साईडनी बांगडीच्या खाली सुई दोऱ्याने ते शिवूसुद्धा शकता. तर आणि हो, तुम्ही माझा हा व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा कुठल्या शहरातून बघत आहात हे मला नक्की एक कमेंट करून सांगा. तुमच्या एका कमेंटमुळे छान मोटिवेशन मिळते. तर मी असेच युजफुल व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. तोपर्यंत तुम्ही हा व्हिडिओ बघा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you.